नमस्कार. आपला दिवाळीचा पहिला दिवस नरक चतुर्दशी. हे आहे उटणं. खोबरं किसायचं आणि त्याच्यात थोडं पाणी घालून घालून मिक्सरमधून बारीक करून काढायचं. त्याचं सगळं दूध काढायचं, खोबऱ्याचं दूध काढायचं, त्याच्यामध्ये उटणं घालायचं आणि ते कधी कडवायचं नाही, गरम केलं तर असंच केसांना, अंगाला, अगदी सगळ्यांना, मुलांना, मिस्टरांना, पतिदेवांना, कोणा सगळ्यांना, अगदी घरातल्या मुलाबाळांना छान मॉलिश करायचं त्याने आणि आंघोळ करायची. दारात रांगोळी काढायची, छान दिवे लावायचे. म्हणजे आजची म्हणजे दिवाळीची जी पहिली आंघोळ असते ना, ते खरंच आता काही राहिलं नाही, पण पूर्वी काय म्हणजे पहिली आंघोळ म्हणजे भलतंच, म्हणजे तीच खरी दिवाळी असायची. मुलं सकाळीच आंघोळ्या करून फटाके वाजवायला वगैरे जायचे आणि सगळे काही विचारू नका. पण ते नरक चतुर्थीच्या दिवशी सकाळी जे दारात दिवे लावले जातात ना, ते खरंच खूप शुभ मानले जातात. असे आपले सगळे थोडी रांगोळी काढली, थोडीशीच काढली सकाळीच आणि दिवे ठेवले सगळे. या सगळ्यांनी बघा आता आपण म्हणजे
नमस्कार, शुभ दीपावली. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. अगदी तुम्हाला दिवाळी भरभराटीची, समृद्धीची, आनंदाची जावो. आज दिवाळी आहे. सकाळी उठा, आंघोळ करा, उटणं लावा.
असं सकाळी उठले आहे आणि तयार झाले ना, भारी वाटतंय, अगदी मस्त वाटतंय. हे सगळे सण साजरा करणं म्हणजे ना घरात पॉझिटिव्हिटीला आणणं, म्हणजे दिवे लागले जातात, देवाची पूजा होते, असं प्रसन्न राहतं घर आपण.
आता घरातल्यांना सगळ्यांना उटणं लावायचं, त्यांच्या आंघोळ्या झाल्या की फराळ द्यायचा. देवाला आपण जेव्हा जेव्हा बनवतो तेव्हा तेव्हा पहिल्यांदा देवाच्याच पुढ्यात ठेवतो, त्यामुळे
शुभेच्छा. मस्त दिवाळी घालवा, फराळ खा, फटाके वाजवा, जे काय हवंय ते करा. दिवाळी हा सगळ्यात मोठा सण आहे मराठ्यांचा.
पहिली दिवाळी दिवाळी होती. आता आपलं चला सगळे करतात म्हणून करायचं, काही दाखवायचं काही करायचं असं. ठीक आहे. छान दिवे लावून झालेत. आता जरा बाप्पाकडे वळूया आपण, त्यालाही आंघोळ घालूया. आंघोळ वगैरे झाली त्याची, आता आपण हार घालूया. सगळ्यात बाप्पा महत्त्वाचा मनशांतीसाठी. खूप छान हो. आता वयाचे इतके वर्ष ते सकाळी उठायचं, मुलांना उठणं लावायचं, आहोंना लावायचं, फराळ करायचा, देवाची पूजा करायची. खूप म्हणजे खूपच छान. मला ना सण साजरे करायला खूप आवडतात. अगदी मी खुशी खुशी देवाचं सगळे सण अगदी आपल्या जसे परंपरेने चालत आलेत, कुठलाही सण असो, नवरात्री असो, गणपती असो, कुठलाही दिवाळी असो, कुठलाही सण असो, मी खरंच खुशी खुशीने छान साजरा करते. आणि परमेश्वराची कृपा मी नेहमी तुम्हाला देव दाखवते, कारण त्याची कृपा की मी नेहमी खुश असते, त्यांनी मला खुश ठेवले. आता दाराला तोरण बांधून झालं, त्यांनाही उटणं लावून त्यांची आंघोळ झाली, मुलांची होती आहे आंघोळ. आता या छोट्याला उटणं लावून त्याची आंघोळ झाली, आता तोही फराळाला बसलाय बघा. आणि सगळं थोडं थोडं खातोय बरं का. आणि हे त्याच्या आत्तूने त्याला सायकल दिली, आजच आणली. आता सायकलस्वार सायकल चालवतोय. अशी छान मस्त दिवाळी साजरी करा. हे असं काही करणार ना तर मनाला काही वेगळाच आनंद असतो. माझा दिवाळीचा दिवस कसा साजरा झाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.
नीट पुढे. हा, असं पुढे पकड बस. अंगाशी नको. थांब. काय आता हात हात कसा लावून?